Ratnagiri समुद्र किनाऱ्यावर मित्रांच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा रीतीनं गाडी चालवणाऱ्या नाशिकमधील तरुणाला पोलिसांनी चांगलाच दणका दिलाय. या प्रकरणात चालकाविरोधात शहर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भूषण गजानन भेलेकर, वय 20, रा. मालेगाव, नाशिक असे तरुणाचे नाव आहे. त्याच्या विरोधात पोलीस कॉन्स्टेबल संग्राम झांबरे यांनी फिर्याद दिली आहे. ही घटना रत्नागिरी शहरानजीकच्या भाट्ये समुद्रकिनारी घडली. चालक भूषण भेलेकर हा कार नंबर MH 6 CX 3C 1 गाडीतून मित्रांसोबत भाट्ये समुद्रकिनारी गेला होता. तो गाडी घेऊन समुद्रकिनारी सुसाट वेगानं गाडी चालवीत असताना त्याची गाडी वाळूमध्ये रुतली. ही बाब तेथील नागरिकांनी भाट्ये तपासणी नाक्यावरील अंमलदार संग्राम झांबरे यांना कळवली. त्यांनी घटनास्थळी जाऊन पाहिल्यावर त्यांना गाडी वाळू व पाण्यामध्ये चालवल्यामुळे रुतलेली दिसली. या प्रकरणी चालक भूषणनं गाडीतील मित्रांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो हे माहीत असूनही हयागयीनं व अविचारानं गाडी चालवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau news, Kokanshahi, Ratnagiri.